नमस्कार सगळ्यांना. तर मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन छान छान अगदी झटपट तयार होणाऱ्या रेसिपी घेऊन येत असते. तर मी आज तुमच्यासाठी अगदी झटपट तयार होणारे आणि मऊ असे बटाट्यांची पराठ्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. बटाट्यांचे पराठे तर सगळ्यांनाच फार आवडतात, तर अगदी झटपट तयार होतात. मुलांच्या टिफिनला बनवा किंवा सकाळच्या नाश्त्याला अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर नाही आवडला तर तुमचे सजेशनसुद्धा माझ्याबरोबर नक्कीच शेअर करू शकता. तर मी इथे दोन उकळलेले बटाटे घेतलेले आहे, खिसणीने खिसून घेतले. हवं असेल तर तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घेऊ शकता. त्यानंतर मी इथे जिरे टाकलेले आहे, चिली फ्लेक्स टाकलेले आहे. त्यानंतर टाकूया थोडीशी हळद, धनिया पावडर, त्याचबरोबर चाट मसाला आणि जिरा पावडर. आणि त्यानंतर टाकले आहे मी इथे पांढरे तीळ. तर तीळ तुम्ही थोडे जास्त जरी टाकले तरीही खूप छान लागतात. त्यानंतर इथे चवीपुरता मीठ टाकूया आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर मी इथे गव्हाचं पीठ टाकते आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला जसं जसं लागते ना तसं तसं टाकायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळताना बिलकुलही पाण्याचा वापर न करता मळून घ्यायचं आहे. तर जसं जसं आपल्याला पीठ लागते तसं तसं पीठ टाकायचं आणि हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी सॉफ्ट असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो ना बस त्या पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यातला आपण एक गोळा घेऊया आणि इथे आपण पराठा लाटूया. जेवढा मोठा तुम्हाला लाटायचा आहे ना तेवढा तो गोळा घ्यायचा आणि याचा मस्त असा पराठा लाटून घ्यायचा आहे. जशी आपण चपाती लाटतो ना बस त्या जाडीचाच आपण इथे पराठा लाटून घेतलेला आहे. किंवा जाड किंवा पातळ असा बिलकुल करायचा नाही. जशी आपण चपाती बनवतो ना बस तशा पद्धतीने आपण तो लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं तेल टाकूया आणि हा पराठा टाकून आलटून पालटून आपल्याला दोन्ही साईडनी हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. हवं असेल तर तुम्ही इथे मध्ये मध्ये तेल किंवा तूपसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जे आवडतं ना ते तुम्ही यावर लावा. मी इथे तेल लावती आहे आणि मस्त दोन्ही साईडनी तेल लावायचा आणि हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. आणि पराठा भाजून होतो तोपर्यंत मी इथे दुसरा पराठासुद्धा लाटून घेते आहे. तर बघू शकता मस्त असे आपले मऊ आणि सॉफ्ट असे बटाट्याचे पराठे तयार झालेले आहे. झाले की नाही अगदी झटपट तयार. जर वेळ कमी असेल ना तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हे पराठे बनवू शकता. आणि परा बटाट्याचे पराठे म्हटले की मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा फार आवडतात. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, घरात सगळ्यांना फार आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.